ही मायभूमी ही अमुचा हे बाणा ही महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी.
तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचं आपल्या HARSHAL WAYLE GRAPHICS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आता आपलं 2025 चालू होऊन बघता बघता आपले 4 महिने पण होऊन गेले. तर भावांनो, आता येणाऱ्या 1 मे 2025 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना होऊन 65 वर्ष झाले. तर भावांनो, आपला 1 मेला तर भावांनो आपला आता महाराष्ट्र दिन आहे. तर त्यानिमित्ताने आपण महाराष्ट्र दिन व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. तर भावांनो, याचा आज आपण फुल ट्युटोरियल व्हिडिओ केलेला आहे. तर भावांनो, आपण जे काही सर्व मटेरियल यूज केलेलं आहे तर त्याची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि भावांनो, आपण मटेरियलला पासवर्ड दिलेला आहे, तर पासवर्ड हा आपल्या व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे. तर पासवर्डसाठी भावांनो व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. आणि भावांनो, अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांनो, व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि भावांनो, जर काही प्रॉब्लेम वाटला, डाऊट असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला तर भावांनो, जरा वेळ न घालता आजचा व्हिडिओ आपण आज सुरू करूया. तर भावांनो, आपल्याला सर्वप्रथम आपला काइनमास्टर तर हे ॲप ओपन करून घ्यायचा आहे. आपला क्रिएट बटनवरती क्लिक करून 9 इंटू आपला 16:9 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर भावांनो, आपण तुम्हाला एक मटेरियलचा फोल्डर दिले भावांनो, तर त्याच्यामध्ये आपला व्हिडिओचा बॅकग्राऊंड आहे तर तो ॲड करून घ्यायचा आहे. तर भावांनो, ॲड केल्यानंतर आपल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, नंतर मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर भावांनो, आपण तुम्हाला महाराष्ट्राची PNG दिलेली आहे तर ती ॲड करायची आहे. तर तिची ड्युरेशन ही आपल्याला पूर्णपणे शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. तर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारे आपण अजून एक PNG दिलेलं आहे, तर तिला सुद्धा असे व्यवस्थितरित्या इथं सेट करून घ्यायचे आहे. तर तिची ड्युरेशन सुद्धा आपल्याला पूर्णपणे एंडला करायचे आहे लास्टपर्यंत. त्यानंतर भावांनो, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि भावांनो इथं एंटर स्लाइड अप, तर हा ॲनिमेशन आहे, तर हा आपल्याला सिलेक्ट करायचा आणि याची ड्युरेशन आपल्याला 1 सेकंदापर्यंत ठेवून द्यायची आहे. त्यानंतर बॅक जायचं आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राची PNG होती तर ती सिलेक्ट करायची आहे. तिला व्यवस्थित अगोदर इथं सेट करून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा रीत्या आपल्याला व्यवस्थित एकदा सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 4 सेकंदावरती यायचं आहे. तर म्हणून अशा प्रकारे आपल्याला 4 सेकंदापर्यंत यायचं, आपली जी PNGची लेअर आहे तिला सिलेक्ट करायचं आहे आणि इथं आपल्या डाव्या साईडला तर इथं कीचं ऑप्शन आहे, तर त्या कीच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे प्लस की द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला परत स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे आणि आपली जी PNG असेल तर तिला असे पूर्णपणे साईडला सरकून घ्यायचं आहे. तर नंतर बॅक जायचं आपल्याला. तर अशा प्रकारे काही ॲनिमेशन येईल. तर त्यानंतर आपल्याला 5 सेकंदावरती जायचं आहे भावांनो. 5 सेकंदावरती गेल्यानंतर भावांनो तुम्हाला अजून एक सर्व फोटोंची आपण एक PNG दिलेली आहे, तर तिला सुद्धा अशा प्रकारे काही ॲड करून घ्यायचे आहे आणि तिची ड्युरेशन ही आपल्याला शेवटपर्यंत ठेवून द्यायची आहे. तर भावांनो ते ॲड केल्यानंतर एकदम व्यवस्थितरित्या तिला सुद्धा असं वरती कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर याचा सुद्धा आपल्याला इन ॲनिमेशन द्यायचं आहे. तर भावांनो याला सुद्धा आपण एंटर स्लाइड डाऊन हा ॲनिमेशन देणार आहोत. तर अशा प्रकारे वरून स्लाइड होता आपल्याला येईल. तर म्हणून आपल्याला आपल्या 8 सेकंदावरती यायचं आहे. त्यानंतर लेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि आपल्या जेव्हा मटेरियलच्या फोल्डरमध्ये आपण एक स्मोकची अशी PNG दिली आहे तर ती PNG सुद्धा ॲड करून घ्यायची. याची ड्युरेशन आपल्याला शेवटपर्यंत करून घ्यायची. त्यानंतर लेअरवरती क्लिक करून आपल्या याचे ब्लेंडिंग मोड आहे तर ही आपण स्क्रीन करून घेऊ. तर ब्लेंडिंग मोड ही स्क्रीन करून झाल्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित एकदम सेट करून घ्यायचे आहे. तर अशा रीत्या काही सेट करायचं. त्यानंतर इथं आपल्या डाव्या साईडला 3 डॉट असेल तर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड टू बॅक तर ह्या ऑप्शनला क्लिक करायचं. तर आपली जी PNG आहे तर ती सर्वात बॅकला पाठीमागे जाऊन जाईल. तर एवढं लेअरला क्लिक करायचं आणि याला आपल्याला फेड ॲनिमेशन द्यायचं आहे. तर याचे ड्युरेशनसुद्धा आपण 1 सेकंदापर्यंत ठेवून दिलेलं आहे.
तर एवढं झाल्यानंतर भावांनो आपल्याला परत 9 सेकंदावरती जायचं आहे. तर 9 सेकंदावरती गेल्यानंतर आपल्याला परत लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि म्हणून तुम्हाला एक स्मोकचा मी व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ ॲड केल्यानंतर म्हणून त्याचीसुद्धा ब्लेंडिंग मोड आहे, तर ब्लेंडिंग मोड ही आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे याची पण. तर अशा रीती काय आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे आणि बनवायला एकदम आपला जो स्मोक आपण आता ॲड केला तर तिथं सेट करून घ्यायचं आहे. तर भावांनो आपल्याला परत एकदा 9 सेकंदावरती जायचं आहे. तर सॉरी वरून आपल्याला 10 सेकंदावरती यायचं परत. 10 सेकंदावरती आल्यानंतर मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपण महाराष्ट्र दिन व कामगार दिन असे एक PNG दिलेलं आहे, तर त्या PNGला सुद्धा ॲड करायचं आहे. जे ड्युरेशन शेवटपर्यंत करून तिला अशी व्यवस्थितरित्या काही सेट करून घ्यायची आहे. तर भावांनो आपण स्मोक PNG तर अगोदर इन ॲनिमेशन लावून ॲड करून घ्यायचं आहे. तर इन ॲनिमेशनमध्ये मी याला तिथं स्केल डाऊन, तर हा आपला ॲनिमेशन आहे तर तो देणार आहे आणि याचे ड्युरेशन हे आपल्याला 1 सेकंदापर्यंत ठेवून द्यायचे आहे. तर बॅक जायचं आहे. त्यानंतर भावांनो याची आपल्याला 11 सेकंदावरती यायचं आहे आणि तिथं आपल्या 11 सेकंदावरती आल्यानंतर आपली जी स्मोकची आपण व्हिडिओ, एक स्मोकचा तुम्हाला मी व्हिडिओ दिला होता, तर तो तिथे ॲड करायचा आहे. तर अशा रीत्या काय आपण सेट करून झालेलं आहे भावांनो. एवढं झाल्यानंतर भावांनो आपल्याला इथं लास्टला 15 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला जी शुभेच्छुक म्हणून PNG आता तर ही मी पिक्सेल ॲपवर क्रिएट केलेलं आहे. तर त्याच्या अगोदर भावांनो आपल्याला जी 1 मेची डेट आहे, तारीख आहे, तर ती आपल्याला तारीख ॲड करून घ्यायची आहे.
तर अशा रीत्या आपण इथं सेट करून घेतो. आणि भावांनो याचा इन ॲनिमेशन he slide down तर हे दिलेलं आहे. आणि त्यानंतर भावांनो मी आपल्याला 18 सेकंदावरती यायचं आहे आणि 18 सेकंदावरती आल्यानंतर आपल्याला परत मीडियावरती जायचं आहे. मीडियावरून मी तुम्हाला जी PNG दिली होती शुभेच्छुक म्हणून, तर भावांनो याची आपण PLP फाईलसुद्धा देऊ. तर तुम्ही इथे पिक्सल ॲपमध्ये ॲड करून इझिलीसुद्धा तुमच्या नावाचं चेंज करू शकता. आणि भावांनो जर तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा असेल तर तुम्ही तर डावी साईडला आपला फोटो पण ॲड करू शकता. तर मी फक्त आपलं नावच ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इन ॲनिमेशनमधून याला एंटर स्लाइड अप तर हा ॲनिमेशन दिलेला आहे. तर एवढं झाल्यानंतर इथं ओके बटनवरती क्लिक करायचं. तर सर्व काही आपलं ॲनिमेशन अशा प्रकारे काही क्रिएट होऊन जाईल. तर म्हणून आपली जी पहिली PNG आपण जे ॲड केली होती तर ती जास्तच क्विकली येते, तर आपण तिला 1.5 सेकंदापर्यंत ठेवू. तर अशा प्रकारे काय भावांनो सर्व आपलं ॲनिमेशन इथे रेडी होऊन जाईल. तर भावांनो एवढं झाल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तर तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो इथं आपल्या व्हिडिओची जी क्वालिटी आहे तर ती क्वालिटी अगोदर सिलेक्ट करून घ्यायची आणि व्हिडिओला एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून सेव्ह बटनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो एवढं नंतर आपल्या मोबाईलला आपल्याला एक VPN connect करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आता पुढची एडिटिंग ही आपल्या कॅपकटवरती करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक VPN add करून घ्यायचा आहे. तर भावांनो VPN connect करून झाल्यानंतर आपल्याला आपला कपकॅट हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो आता बहुतेक कपकॅट हे मोबाईलला सपोर्ट करत नाही, तर आपल्याकडं कपकॅटचं 14.0 हे व्हर्जन आहे. आणि भावांनो इथं जो बिझनेस क्रिएटर मोड तर हा मोड ऑन ठेवायचा आहे. तर आपला व्यवस्थितरित्या तर आपल्या भावांना आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जो आता व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेतला तर तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. म्हणून ॲड केल्यानंतर थोडं आपल्याला पुढं जायचं आहे आणि जिथं आपला महाराष्ट्राची PNG जिथं आपले ॲड होते तर त्याला 4 सेकंदावरती जायचं आहे. लेअरवरती क्लिक करून इथं स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर म्हणून अशा प्रकारे तर त्यानंतर आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे.
त्यानंतर भावांनो इथं आपला जो लाईट इफेक्ट आहे तर लाईटनिंग इफेक्ट आहे तर तो ॲड करायचा आहे. ओके बटनवरती क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण काही ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जो आपला स्पीड केलं होतं तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि म्हणून आपण इथं जो तर इथं शेकी इफेक्ट आहे तर तो आपण इथं ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. तर थोड्या पुढं गेल्यानंतर भावना जे आपले वरून जे फोटो खाली ॲड होतात तर तेवढ्यावरती जायचं आहे. आपल्याला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर भावना इथं आपण यस मुवमेंट तर हा इफेक्ट आहे, तर तुम्ही ते इझिली इथून सर्च करून ॲड करू शकता. तर मी ऑलरेडी इथे सेव्ह करून ठेवलेला आहे. तर हा इफेक्ट सेव्ह करून तो ओके बटनवरती क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे तो एक इफेक्ट येईल. त्यानंतर भावना इथं आपलं जो महाराष्ट्र दिन या नावाची आपली PNG आहे तर ते ॲड होते. तर तेवढ्यावरती जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. आणि मग आपण जो शेक इफेक्ट दिलेला आहे तर तो ॲड करून घ्यायचा आहे. मग इथं ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे काही इफेक्ट बसेल. त्यानंतर भावांनो आपली जी डेट ॲड होते तर तेवढ्यावरती जायचं आहे, परत व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. आणि भावांनो आपण इथं ब्लिंक ओपन हा इफेक्ट आहे तर तो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे भावांनो आपला एक इफेक्ट येईल. त्यानंतर भावांनो आपल्याला परत 22 सेकंदावरती जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं कॅमेरा मुवमेंट तर हा असा प्रकार इफेक्ट आहे. तर तुम्ही जरी त्या भावना इथं सर्च केलं तर तुम्हाला भेटेल. तर तो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तो भावना ॲड होऊन जाईल. त्यानंतर भावना आपल्याला थोडं पुढे यायचं आहे, 26 सेकंदापर्यंत व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. पण भावना इथं आपण तर हा सुद्धा इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर एवढं नंतर भावना इथं आपला जो एंडिंगला कॅपकटचा लोगो येत आहे तर ते लेअर सिलेक्ट करायचं आहे आणि इथून डिलीट ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर भावना इथं आपल्याला साऊंडचं ऑप्शन आहे. तर साऊंडमध्ये जाऊन भावना मी तुम्हाला एक आपलं म्युझिक दिलेलं, साऊंड दिलेलं आहे आपलं, तर ते ॲड करून घ्यायचं. नाही तर भावना तुम्हाला जे कोणतं आवडेल तर ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे व्हिडिओ. तर धन्यवाद भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. आणि अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी भावांनो आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भावांनो एक व्हिडिओ लाईक करा. तुमचं एक लाईक मला खूप सपोर्ट देऊन जातो.